महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
माजी नगराध्यक्ष यांच्या मध्यस्थीनं आणि मुख्याधिकारी यांच्या आश्वासनानं आमरण उपोषण मागे. गेल्या दोन दिवसापासून समतानगर आणि महाबोधीनगर येथील महिला पुरुष रस्त्याच्या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणास बसले होते. या उपोषणकर्त्यांची मागणी आहे, पंचशील नगर येथील ग्रामस्थांनी जो रस्ता बंद केला तो रस्ता आमचा सुरळीत करून देण्यात यावे. या मागणीसाठी समतानगर व महाबोधी नगरातील महिला व पुरुष आमरण उपोषणास बसले होते. या मरण उपोषणास दोन दिवस पूर्ण झाले, परंतु आमरण उपोषणाकडे संबंधित अधिकारी यांनी दुर्लक्ष केलं होतं. तेव्हा माजी नगराध्यक्ष शिवदास बोडेवार, माजी नगर उपाध्यक्ष सीताराम मॅनेवार, माजी नगरसेवक राजकुमार एंगडे, अजगर पटेल यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि संबंधित अधिकारी यांना तात्काळ उपोषणा ठिकाणी बोलविण्यात आलं. संबंधित अधिकारी यांच्याशी या संदर्भात सविस्तर चर्चा करून यांचा रस्ता मोकळा करून द्यावं, अन्यथा माजी नगराध्यक्ष शिवदास बोडेवार स्वतः या उपोषणकर्त्यांच्या मागणीसाठी आमरण उपोषणास बसतील असं आश्वासन दिलं. तेव्हा संबंधित अधिकारी यांनी येत्या पंधरा दिवसामध्ये मी या उपोषणकर्त्यांना रस्ता खुला करून देईल असं आश्वासन दिलं. तेव्हा उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. सर्व आमरण उपोषणकर्त्यांनी माजी नगराध्यक्ष शिवदास बोडेवार यांचा आभार मानलं आणि आमरण उपोषण मागे घेतले आहे.
आम्ही समतानगर, बोधिसत्व नगर या ठिकाणचे लोक रस्त्यासाठी आमरण उपोषणसाठी बसलो होतो. या आमरण उपोषणसाठी माजी नगराध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, सीतारामजी म्यानेवार, त्यानंतर विजयकुमार एंगडे, राजकुमार एंगडे आणि देवणे साहेब हे सर्वजण या ठिकाणी आले आणि त्यांनी शिवसाहेबाला या ठिकाणी बोलून घेऊन सविस्तर नक्की उपोषणार्थ हा सविस्तर त्यांच्या शिवसाहेबासोबत चर्चा केली. चर्चा करून एक आठ पंधरा दिवसामध्ये ती त्या ठिकाणाहून रस्ता समतानगर, बोधिसत्व नगर या लोकांना रस्ता करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे. जर पंधरा दिवसात रस्ता तयार नाही झाला तर शिवदासजी बोड्डेवार हे स्वतः उपोषणला बसणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलं. त्यामुळं आम्ही सर्वांनी त्यांचं मान्य करून हे उपोषण या ठिकाणी स्थगित केलेलं आहे. पंधरा दिवसात जर रस्ता नाही झाला तर परत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी प्रशासनाला मी सूचना करतो. या ठिकाणी थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.